बारी समाजातील थोर संत रुपलाल महाराज यांच्या मंदिर बांधकामासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागात कार्यरत असलेले रतन फुसे यांनी आज एकवीस हजार रुपयाची रोख देणगी संस्थांना दिल्यामुळे त्यांचा आज या ठिकाणी पुरुषोत्तम महाराज नेमाळे पंढरपूर आणि संस्थांचे अध्यक्ष पांडुरंगी ढगे यांनी सत्कार केला. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. रतन फुसे यांना शेला, टोपी, नारळ आदी भेटवस्तू देऊन त्यांचा यथोचित सत्कार यावेळेस करण्यात आला. Sakshidar Newsसाठी प्रल्हाददातार, वरवट बकाल.